नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ह्याच्या ब्लॉग मध्ये. तर आपलं सॉरी सॉरी तुझ्या ह्याच्या ब्लॉग मध्ये.
ए ब्लॉग मध्ये म्हणू नको, ब्लॉग मध्ये म्हण, ब्लॉग मध्ये.
तर आता आपण ब्लॉगचं पुढची सुरुवात करूया.
मित्रांनो, आता सध्या आम्ही फुलाखाली थांबलोय.
कोणाखाली?
फुलाखाली रे, काय म्हणू बिन काम नको.
अरे फुलं खाली होय, मग सांगू तसं नाही.
हा, तर आम्ही फिरायला चाललोय, तर तुम्हाला पुढचं सांगतो सगळं. चला रे मित्रांनो. 50चं पेट्रोल आणि गॉगल 100चा सॅक घेतली मित्राची. ह्या दोघांना उचलून टाकलं गाडीवर, आणलं ब्लॉग करायला. पुढे गेल्यावर बघा आता तुम्ही कसं काय ब्लॉग होतं काय. ही बघा गाडी चालू होती अनिकेत. पाऊस यायला लागला का थोडा थोडा बारीक.
मोठा येईल थोड्या वेळाला.
असू दे आता, काय तरी पण करणार ब्लॉग.
छत्री आणली ना?
आणले आणले.
लगा उन्हा काय फिरवलं, नाश्ता बिष्टा सांग ना काय तर लगा.
नाश्ता विचार तर चांगला का?
आला ब्लॉग तर पूर्ण होऊ दे, बघू सांगतो तुम्हाला.
आपण सांगतो घर सांग मला.
हा, जेवण येतात नाही तुम्हाला रे, तुम्हाला सांगितलं तुम्हाला अशी जेवण ये म्हणून.
तुला आणलं कर, चल चल म्हणून.
तो आणतो उचलून.
तुला आखली पाहिजे का? तुम्हाला जेवण येत असतं रे, फुकट खायचं नसतंय.
ते काय ते अरे फुकटचं बोल.
मग तुला नाश्ता सांगायला नाही, नाश्ता सांगायला नाही तुला.
सांगतो सांगतो, चला पुढं.
सांगू सांगू.
हॉटेल तर दिसू दे चांगलं, 5 स्टार हॉटेल दिसू दे.
ए 5 स्टार
5 स्टार हॉटेल. मित्रांनो, कसं म्हणतात, आम्ही 6 दिवसात हॉटेलमध्ये नेत नाही, डायरेक्ट 5 स्टार बुक टीम हा विषय संपला.
पैसे. हा
Big boss big boss big boss.
भावला वोट करा, आपल्या भावला वोट करा.
बघा मित्रांनो, मित्रांनो वीटभट्टी बघताय तुम्ही. तर पुढं गणेश ढाबा आहे, इथं जेवता का तुम्ही?
हा जेवतोय.
हा, तुम्हाला काय फुकटचं म्हणलं, चला गपचिप घरी गेल्यावर जेवा.
जेवायला सांग.
आता थोड्या वेळानं जेवायचं आहे घरी. हे ढाबा बघा, 100% शुद्ध शाकाहारी म्हणून येत आहे.
काय म्हणताय
हा, इथं तुम्ही जेवा, जेवा, जेवा.
गाडी थांबवली, गाडी थांबवली.
हा, इथं गणेश ढाबा.
थांबू दे रे गाडी, गाडी थांबू दे.
ए नको नको, चल चल चल, पुढे गेला बघू, पुढे गेला बघू, चला.
जाऊ दे रे, जाऊ दे.
पुढे ढाबा चांगलं रे. चला, धनश्री पण आहे इथं, नाश्ता पॉईंट आहे, पण आम्हाला नाही इथं नाश्ता बिष्टा करायचा, आम्ही जेवून आलो घरनं.
ए
मित्रांनो, तुम्हाला माझा मित्र दाखवतो बघा. Happy friendship day. आता आम्ही मित्रांनो 3 रस्ते पैसे इथनं राईट साईडला वळवलं ना, 65 घराकडे जाते. तुम्हाला नदीला खूप पूर आलाय, पाणी तर लय वाढले. तुम्हाला दाखवतो चंद्रभागेचं पाणी किती वाढले. हे राईटला वळव. हा, गिरायक.
इथं इथे मी दावा चांगला मग हॉटेलची नाश्त्याला.
हे चल ग, पुढे बघू, पुढे पण लय मोठा हॉटेल आहे. चल, तिथलं कसं माहिती आहे, इथलं नाश्ता बरोबर लागत नाही रे.
पुढं पुढं म्हणून आपल्याला घरी नेते बरं का.
हे नाही नाही बरोबर, चल दाखवतो तुला.
ए यार, नुसतं कॅमेरा चालू केला काय तर बोल की त्यात.
बरं ठीक आहे, बोलतो. मित्रांनो, समोरून गाडी इथे, आमच्या आजूबाजूला सगळीकडे शेत आहे आणि आम्ही रस्त्याने चाललोय. समोरून पाठीमाग पाठीमाग काय नाही, पण समोर आहे ना एक माणूस उभारलाय.
ए काय बोललो महत्वाचं बोल की.
अरे ब्लॉग असं असतं रे, ब्लॉग असं असतं. म्हैस सर राहिली इथं.
तुला दिसतंय की
म्हैस तर राहिली इथं. आणि आता आम्ही 65 एकराकडे चाललोय. कुठं बघा तुम्ही म्हशी दाखवतो तुम्हाला. बघा तुम्ही म्हशी बघता, चरतेत म्हशी. हे रान आहे पण कोणाचा I don't know.
ऊस आहे काय?
हा, ऊस आहे. मित्रांनो, आता आम्ही 65 एकर मध्ये आलोय. तर इथं जलशुद्धीकरण आहे, तुम्ही बघू शकताय. हा, इथं जलशुद्धीकरण दिसतंय का केंद्र हे आहे. इथनं सगळीकडे पंढरपूरमध्ये पाणी जातंय. इथं आम्ही आलोय, इथं आम्ही भरपूर व्हिडिओ केलेत, तर आमच्या पेजवर जाऊन बघू शकता तुम्ही. ना मित्र भेटला बा, कुठे फिरतोय बोंबलं बाबा. ए घरी जा रे, काय म्हणा हवा काय काय म्हणा घरी जा.
या, काय व्हिडिओ आई बहीण करायला लागला तुम्ही.
ए गपच्या सर, ही 65 एकर आहे. त्या ठिकाणी वारकरी संप्रदायामध्ये सगळे वारकरी थांबते वारीमध्ये. मित्रांनो, आता आम्ही 65 एकर मध्ये आहे. तुम्ही पाठीमाग बघताय 65 एकर आहे हे सगळं. आणि तुम्हाला सुंदर असं व्ह्यू दाखवतो, व्ह्यू बघा. आता इथनं वर गेल्यानंतर तुम्हाला व्ह्यू दाखवतो.
डोंगरावर जाता
चला आता वर जायचं आपल्याला. हे चला वर जाऊ, चल चल. हे दमन पाहिजे चल बाबा. मित्रांनो, समोर चंद्रभागा आहे. आता इथून दिसत नाही तुम्हाला, तिथे जाऊन दाखवतो थोड्या वेळ ना. तर नदीला पाणी लय सोडलंय, तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावर. तर मित्रांनो, आम्ही आता बंदरावर चाललोय. बंदरावर गेल्यावर बघा पाणी किती वाढलंय नदीला. तर या दोघांना पुढे हाकलले मी, ती दोघं काय शान नाही, ती कुठे लायकीच नाही दोघंही. सामान्य रे लाव इथंच गाडी. मित्रांनो, पाणी किती वाढलंय बघा, तुम्ही बघू शकता. बंधारा थोडा राहिलाय भरायला. आणि या ठिकाणी बघा इथं मासे पकडायला, मासे पकडायला इथं दिसले तुम्हाला, हे सगळे मासे पकडतात.
गावाला का सांग मला माणूस.
आणि समोरचा पूल थोडाच राहिला भरायला, जुना पूल तो पाण्याखाली जातोय. हा, थोडाच राहिला.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways.
आता आम्ही बंदराच्या अलीकडे आलोय. पाणी बघा कुठपर्यंत आले. मित्रांनो, आता यशला दुकान सोडलंय, चाललंय यश. याचं काम झालं, आता याला हाकून दिलं आम्ही. हां, जा आता. हां, चला, आम्ही पण जातो आता घरी आमच्या आमच्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.